आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मस्जिदमध्ये विस्फोट घडविणाऱ्या विरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी. अर्धमसला मस्जिद विस्फोट प्रकरणातील आरोपीवर यू ए पी ए अंतर्गत कारवाईच्या मागणीसाठी परभणी शहरातील मोहम्मदी सोशल वेलफेअर सोसायटीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज दिनांक चार मार्च शुक्रवार रोजी निवेदन देण्यात आले. बीड जिल्हा गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथील मक्का मस्जिदमध्ये एकोणतीस मार्च रोजी झालेल्या विस्फोटाच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून यामुळे जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावल्या आहेत. एक धार्मिक स्थळ स्फोट घडवून उडवण्याचा प्रयत्न करणे हे अत्यंत चिंताजनक बाब आहे. या घटनेच्या निषेधार्थ मोहम्मदी सोशल वेलफेअर सोसायटी व मुस्लिम संघटनाकडून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अर्धमसला मस्जिद स्फोट प्रकरणाची चौकशी करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमण्यात यावी. घटनेतील विजय गव्हाणे, राम सागडे या आरोपीवर यू ए पी ए अंतर्गत कारवाई करून त्याचे धागेदार कुठपर्यंत आहे याची चौकशी करण्यात यावी. कोणत्याही धार्मिक स्थळावर असे हल्ले घडू नये म्हणून नवीन कायदा पारित करण्यात यावा, जेणेकरून असे गुन्हे भविष्यात घडणार नाही, अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर सय्यद अब्दुल खादर, मौलाना रफीउद्दीन अशरफी, मोईन मौलवी, गुलमीर खान, ॲडव्होकेट शाहनवाज खान, ॲडव्होकेट इम्तियाज खान, सय्यद फारूक, वहीद पटेल, शेख मतीन, सय्यद खिजर, साजिद बेलदार, मुजम्मिल खान यांच्यासह असंख्य मुस्लिम बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलू शहरात गुन्ह्यांना आळा बसविण्यासाठी सी सी टी व्ही कार्यान्वित. सेलू नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष संदीप भैया लहाने यांच्या पुढाकारातून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान संस्थेकडून सेलू शहरामध्ये व परिसरात होणारे मोटरसायकल चोरी व इतर चोऱ्या, घरफोड्या, रॉबड्या यासारख्या मालमत्तेच्या गुन्ह्यांना व शरीराविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी व त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस विभागाला मदत म्हणून सेलू शहरामध्ये ठिकठिकाणी बसविण्यासाठी सौर ऊर्जेवर चालणारे सी सी टी व्ही कॅमेरे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले होते. कॅमेरे सेलू पोलीस स्टेशनमार्फत सेलू शहरातील रायगड कॉर्नर, जिंतूर नाका, पाथरी नाका, रेल्वे गेट, Balur Phata filter point तसेच बालूर येथील झिरो फाटा बसस्थानक आणि इतर ठिकाणी बसविण्यात आले आहे. सदरचे सी सी टी व्ही कॅमेरे हे सौर ऊर्जेवर चालणारे असून त्याचे थेट नियंत्रण बीट अंमलदार यांच्या मोबाईलवर देण्यात आले आहे. त्यामुळे सी सी टी व्हीच्या माध्यमातून सेलू शहरावर लक्ष असणार आहे व पोलिसांना सेलू शहर व परिसरातील होणाऱ्या गुन्हे रोखण्यासाठी तिसऱ्या डोळ्याची मदत होणार असल्याची माहिती सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या वतीने देण्यात आली आहे. अजित पवारांच्या पाठिंब्याने मुस्लिम समाज नाराज, सलीम इनामदार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सत्तेसाठी लाचारी दिसत असल्याने व मुस्लिम अल्पसंख्याक बांधवाच्या पूर्वजांनी हजारो एकर जमीन वक्फ बोर्डाला दिली होती. ती जमीन गोरगरीब विधवा महिलासाठी, लाचार लोकांसाठी पोटाची उपजीविका भागविण्यासाठी देण्यात आली होती. वक्फ विधेयक समितीत एकही मुस्लिम नेत्यांना घेण्यात आलेले नसून हा एक अजबच प्रकार होत असल्याने अजित पवार यांच्यावर विश्वास ठेवून अनेक दिग्गजांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने मुस्लिम समाजाचा विश्वासघात झाल्याचा प्रकार समोर आला असल्याची प्रतिक्रिया समाजसेवक सलीम इनामदार यांनी प्रसारमाध्यमांना दिली. भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देत सरकारमध्ये सहभागी झालो तरी शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचाराचा वारसा सोडला नाही असे सांगणारे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा खरा चेहरा उघडा पडला आहे. भाजप सरकारने आणलेल्या वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन अजित पवार यांनी सत्तेसाठी भाजपापुढे लोटांगणच घातले असल्याचा पुरावा दिला आहे. अजित पवारांनी काका शरद पवार यांचा पक्ष भाजपच्या मदतीने चोरून पक्षाचे नाव व चिन्हही घेतले. मात्र काकाचा पक्ष हा मुस्लिम समाजाच्या बाजूने खंबीरपणे उभा होता हे विशेष असल्याचे सलीम इनामदार यांनी सांगितले आहे. सत्तेसाठी धर्मांध शक्तीच्या बाजूला जाऊन बसणे, आपण विकासासाठी सत्तेत सहभागी झालो असलो तरी पुरोगामी विचार सोडला नाही असे सातत्याने बिंबवण्याचा प्रयत्न ते करत होते. एका रोजा इफ्तार कार्यक्रमात सहभागी होऊन अजित पवार यांनी सांगितले की मुस्लिम समुदायाला जर कुणी त्रास दिला तर त्यांना सोडला जाणार नाही अशी वल्गना केल्या मुस्लिम समाजाच्या पाठीशी उभा आहे असे सांगून चार दिवसानंतरच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाने वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा देऊन मुस्लिम समाजासोबत विश्वासघात केला आहे. लाच स्वीकारताना पोलीस पाटील लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात.
हायवा आणि जेसीबीने गौण खनिजाची बेकायदेशीर वाहतूक करत आहात. तुम्ही मला प्रत्येकी पाच हजार प्रमाणे दर दिवशी दहा हजार रुपये द्या, नाहीतर मी पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयात माहिती देऊन तुमच्यावर गौण खनिज चोरीचा गुन्हा दाखल करू, असे म्हणत दीड लाखाच्या लाचेची मागणी केली. तडजोडी अंती सव्वा लाख रुपये ठरले. यातील पहिल्या हप्त्याचे पन्नास हजार रुपये स्वीकारताना पोलीस पाटील आणि खाजगी इसमावर परभणीच्या लाचलुचपत विभागाने आज दिनांक चार एप्रिल शुक्रवार रोजी कारवाई केली. दोघांना ताब्यात घेण्यात आले असून गंगाखेड पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामेश्वर विश्वनाथ बचाटे, पोलीस पाटील, वडगाव, तालुका सोनपेठ व वैजनाथ सुंदरराव बचाटे, खाजगी इसम असे लाचखोरांची नावे आहेत. चिकलठाणा येथे जुगार खेळणाऱ्याविरुद्ध सेलू पोलिसांची कारवाई. सेलू तालुक्यातील चिकलठाणा गावातील पांडुरंग बुधवंत यांच्या शेतातील बाबळीच्या झाडाखालील विनापरवाना तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या पाच जुगाऱ्यांना जुगार खेळताना जुगाराचे साहित्य व पाच हजार रुपये रोख रक्कम सहित ताब्यात घेण्यात आले. सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशाने police head constable Kisan Hinge यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात धनंजय प्रल्हाद जाधव, शेख वाहेद शेख शकूर, संजय सखाराम गायके, बिलाल जाकीर हुसेन, एकनाथ गाडेकर यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम बारानुसार आज दिनांक चार एप्रिल शुक्रवार रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिजाऊ रथ यात्रेचे जिंतूर शहरात जल्लोषात स्वागत. मराठा सेवा संघाच्या वतीने जिंतूर शहरात जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियान राबविण्यात येत असून हा जिंतूर येथे जिजाऊ मातेच्या पूर्ण आकृती पुतळा घेऊन आलेला रथयात्रेत अण्णाभाऊ साठे चौक जिंतूर येथे मराठा संघ आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने जल्लोषमध्ये स्वागत करण्यात आले. या यात्रेमध्ये शहाजी महाराज जयंतीनिमित्त निघालेल्या जिजाऊ रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरी भागात या रथयात्रेचे स्वागत होत आहे. ही रथयात्रेचा प्रारंभ शहाजी महाराज जयंतीनिमित्त अठरा मार्च रोजी भोसलेगडी वेरूळ जिल्हा औरंगाबाद येथून सर्व महाराष्ट्र शहरी भागात जाऊन महाराष्ट्र दिनी म्हणजेच एक मे रोजी लाल महाल पुणा येथे संपन्न होणार आहे. या रथयात्रा पंचेचाळीस दिवस फिरणार आहे. या रथयात्रेमधील महत्त्वाचे विषय कायदा आणि हक व संविधानबद्दल जनजागृती तसेच सामाजिक एकता व एकात्मता, नागरिक म्हणून आपले जबाबदारी व कर्तव्य समजावून सांगणे, समाजात सखोल आणि एकते राखण्याचे महत्त्व, जातीय तेढ निर्माण होऊ नये म्हणून प्रबोधन करणे, युवकांच्या बेरोजगारी, व्यसनाधीन, दिशाभूल करणाऱ्या प्रवृत्तींना थांबविण्यासाठी मार्गदर्शन करणे असे अनेक मुद्दे घेऊन माता जिजाऊ रथयात्रा घेऊन जिंतूरमध्ये दाखल झाली आणि दुपारी या रथयात्रेचे स्वागत करून हा रथ येलदरी सेनगाव मार्गे हिंगोली मार्गस्थ झाला. टेबल टेनिस खेळाडू बाहेती व टेकाडे यांचा गौरव. परभणी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशनच्या वतीने आंतरराष्ट्रीय टेटे क्रीडा स्पर्धेत आद्या महेश बाहेती हिने जागतिक युवा मालिका टेबल टेनिस स्पर्धेत अकरा वर्षाखालील वयोगटात तृतीय क्रमांक पटकावले, तर शालेय राष्ट्रीय टेटे क्रीडा स्पर्धेत शरयू माधव टेकाडे हिने जळगाव येथील राज्य मानांकन स्पर्धेत सुवर्णपदक तसेच आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त केले. राज्य निवड चाचणीमधून राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपली दावेदारी सिद्ध केली, तर चौदा वर्षाआतील शालेय महासंघाकडून घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र झाल्याबद्दल त्यांचा परभणी जिल्हा हौशी टेबल टेनिस असोसिएशनच्या वतीने रोख पाच हजार रुपये, धनादेश, शाल, श्रीफळ देऊन सत्कार जिल्हा संघटनेचे कार्याध्यक्ष प्राचार्य डॉक्टर माधव शेजूळ, प्रशिक्षक चेतन मुक्तावार यांनी केले. या प्रसंगी डॉक्टर महेश बाहेती, माधव टेकाडे, सारिका टेकाडे, पूजा बाहेती यांची उपस्थिती होती. वाहन निरीक्षकाला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. वाहनावर कायदेशीर कारवाई करू न देता जीवे मारण्याची धमकी देत मोटर वाहन निरीक्षकावर हल्ला करण्यात आल्याची घटना तीन एप्रिल रोजी गंगाखेड रोडवरील ब्राह्मणगाव फाटा येथे घडली. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटर वाहन निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी तक्रार दाखल केली की ते साक्षीदार हे ब्राह्मणगाव फाटा येथे शासकीय कर्तव्यावर असताना वाहनावर कायदेशीर कारवाई करू न देता जीवे मारण्याची धमकी देऊन धक्काबुक्की करण्यात आली. त्यांच्यावर हल्ला करत शासकीय कामात अडथळा करण्यात आला. ते घरी असताना त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी तौसिफ खान, कैलास झंवर या दोघांविरुद्ध परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.